सततधार पावसाने बोरी परिसरातील जनजीवन विस्कळीत, शेतकरी आणि जनावरांचं मोठं नुकसान. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. जिंतूर तालुक्यातील बोरी आणि परिसरामध्ये गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या सततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. नामदेवनगर, संभाजीनगर हे भाग गेल्या 15 दिवसात तब्बल 3 वेळा पाण्याखाली गेले असून नागरिकांचे हाल अक्षरशः चव्हाट्यावर आलेत. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावून घेतलाय. शेतातील उभे पिके पाण्याखाली गेल्याने मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं. जनावरांच्या चाऱ्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांपुढे चारा कुठून आणायचा आणि जनावरांना खाऊ कुठून घालायचे असा प्रश्न उभा ठाकलाय. गावोगावी रस्त्यांवर शिवारामध्ये पाणीच पाणी दिसत असल्याने नागरिक, शेतकरी आणि व्यापाऱ्यांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहेत. बोरी येथील व्यापाऱ्यांनाही या पुराचा मोठा फटका बसला असून व्यवहार ठप्प झालेत. दरम्यान महाराष्ट्रातील नवरात्र, दसरासारखे सणासुदीचे दिवस सुरू असताना पावसामुळे उत्साही वातावरणावर पाणी फिरलं. शेतकरी राजा संकटातून कसा बाहेर पडणार असा प्रश्न गावोगावी चर्चेला जातोय. नागरिक आणि शेतकऱ्यांची एकमुखी मागणी आहे की शासनाने तातडीने मदत जाहीर करून शेतकरी राजाला पुन्हा उभे करण्यासाठी ठोस पावले उचलावीत.